आता इथं माझी भाकरी करून झालेली आहे. काय ती खराब पाणी नको पिऊ, नको पिऊ म्हणलंय पिलू. भाकरी भाजायला ठेवली तव्यामध्ये. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी मॉर्निंग ब्लॉग शूट करणार होते, पण काय मला झालं नाही शूट करायला. 10:30 वाजलेत आणि आत्ता ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. तर आज शनिवार आणि आज चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठी म्हणजे खंडोबाचे घट बसलेले असतात, ते आज उठतेत घट. तर आज देवाला नैवेद्य दाखवायचा असतोय, वांग्याचं भरीत आणि भाकरी. तर आमचा कुलस्वामी श्री क्षेत्र पालीचा खंडोबा आहे. तर आम्ही आज वांग्याचं भरीत आणि भाकरी करणार आहे. तर भाकरी मी केलेली आहे, तुम्हाला मगाशी दाखवलं भाकरी केलेली. तर आता वांग्याचं भरीत फक्त राहिले आणि भात राहिलेला आहे करायचा, तर तेवढं मी करून घेणार आणि मग नैवेद्य दाखवणार आहे. तर भाकरी मगाशीच मी का केली माहिती आहे का, तर सकाळी सगळा स्वयंपाक माझा झाला आहे, चपाती भाजीचा झाला आहे आणि तवा गरम होता आणि म्हणलं लागली भाकरी करून घ्यायची. परत कुठं तवा गॅस पेटवा, तवा गरम करा, म्हणून तवा गरम होता तोपर्यंत मी भाकरी करून घेतली. आता फक्त हा छान. आणि आता वांग्याचं भरीत आणि भात करायचा. तर स्वयंपाक झालेला आहे, आत्ताच नुकताच स्वयंपाक झालेला आहे. आणि अभिज्ञाला शाळेत पाठवलं. आज शनिवार सकाळी शाळा होती, तर आता तिला आणायला पण जायचं आहे मला. 11:30ला शाळा सुटणार आहे तिची आज. तर 11:30पर्यंत मला सगळं उरकून घ्यायचं आहे. तर चला आपण आता बाकीचं काम जे राहिलं आहे ते आवरूया. तर मी वांगं घेतलेलं आहे इथं, एकच वांगं घेतलं आहे, कारण की आता सगळेजण जेवण करून गेले तर मी एकटीच जेवायची राहिलेले आहे. तर एवढं भरीत संपणार नाही वांग्याचं. हे पण एक वांगं आहे, तर याचं भरीत मी नंतर, हे वांगं जरा किडलेलं दिसते का, त्यामुळे हे काही उपयोगाचं नाही भरीत करून. तर हे चांगलं वांगं आहे, तर याचं भरीत मी करायला घेणार आहे. आता हे वांगं आपण भाजूया गॅसवर. हे कशाला ठेवलं सांगून इथं, ह्याची भाजी करायची, छोटं वांगं आहे हे. गोलू म्हणते हे पण कर. <laughs> तर भाजीपाला माझा अजून एवढा शिल्लक आहे. कोथिंबीर आहे याच्यामध्ये, मिरच्या, भोपळा आणलेला आहे, परत मुळा आणलेला आहे. 10 रुपये एवढा मोठा मुळा, एकदम फ्रेश मुळा मिळाला होता मला. तर याची भाजी पण मला करायची, पण एवढ्या भाज्या मी आणल्या होत्या का नाही बाजारातनं की अजून त्याला वेळ म्हणजे नंबर लागला नाही त्याचा. काय होय. तर चला आता हे वांगं भाजून घेऊया आपण. तर सगळ्यात पहिल्यांदा वांग्याचं हे आपण काढून घेऊया. भरीतची रेसिपी मी एकदा शेअर केली होती, त्याला आता 3-4 वर्ष झाले असतील भरीतची रेसिपी शेअर करून. तर आज तुम्हाला मी व्हिडिओमध्ये भरीत कसं बनवते मी ते दाखवते. तर आता हे सगळं पण त्याची देठ असतात ना, म्हणजे कडाचे काढून घ्यायचं. नंतर थोडंसं वांग्याला तेल लावायचं, म्हणजे काय होतंय, साल व्यवस्थित भाजली जाते आणि भाजल्यावर परत व्यवस्थित काढता येते, त्यामुळं हे लावून घ्यायचं. आता लावून झालेलं आहे, तर गॅस पेटवूया आपण.
आणि इकडं गोलून काय केलंय बघा. तर इथं कांदा कापलेला होता, तो कांदा ह्या कढईमध्ये टाकलाय गोल्यानं. बघा कसं केलंय बघा उद्योग. ही सकाळी फ्लावरची भाजी मी केली होती. कौतुक तुझं काय बघायचंय बघ, काय केलेस तू? काय केला? काय केला? तसं नाही करायचं. फ्लावरची भाजी सकाळी मी केली होती आणि या पातेल्यामध्ये पालकाची भाजी आहे. पालकाचा गरगटा केलता, तर मी चटणी घालून पालकाचा गरगटा केलता. मला मिरची घालून खायचा नव्हता त्यामुळं. आणि अजून स्वयंपाकाचं मी आवरलं पण नाही काय, गॅस तसंच सगळं घाण आहे. आणि वांग्याचं फुटलं वांगं. तर हे काय होतं माहिती आहे का, वांगं भाजताना ते ते टलपर असतात ना, ते थोडं थोडं खाली पडते, त्यामुळे म्हणलं ते वांगं भाजल्यानंतरच गॅस पुसून ठेवायचा. तर आता मला भात पण करायचा, तर मी आता सगळा किचन कट्टा आवरणार आहे आणि मग नंतर मी भात लावणार आहे. तर हे काय झालं, काय सरळ आहे. चमचा घे, चिमटा घेते, पोळायला लागले वांग. तेल लावल्यामुळं असं व्हायला लागलंय बहुतेक. मी कधी तेल लावत नाही, एक दोन वेळा व्हिडिओमध्येच बघितलेलं तेल लावायचं वांग्याला आणि प्रयोग ट्राय केलाय. तर वांगं भाजते, वांगं भाजायला 10-15 मिनिटं तर लागतील सगळं व्यवस्थित भाजायचं म्हणल्यावर. आणि स्वयंपाक केल्यानंतर मी पहिला देवपूजा केली ना, आजची देवपूजा एवढी भारी मी केली की नाही. तर गुरुवारी जी फुलं आणली होती ना पूजा करायला, ती फुलं शिल्लक राहिली होती माझी अजून थोडीशी. तर ती फुलं काल देवाला थोडी घातली आणि अजून थोडी शिल्लक राहिली होती. तर मी देवारा कसा सजवलाय बघा, तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकताय इथं मी रांगोळी काढलेली आहे अशी, आज मोठी रांगोळी काढली जरा. तर बघू शकताय तुम्ही देवारा माझा आजचा. असा हार मी करते नेहमी, मला हार घालायला आवडतं देवाऱ्याला, त्यामुळे मी हार करत असते नेहमीच. आणि शेवंतीची फुलं परत झेंडूची फुलं भरपूर शिल्लक राहिली होती, हार करून ती 3 फुलं वर शिल्लक राहिली. आणि दिव्याला पण मी लावलेत फुलं, तेवढी शिल्लक राहिली होती. आणि थोडीशी 4-5 फुलं खराब फक्त झाली, बाकी सगळी चांगली फुलं राहिली होती. मी इथं बसले तोपर्यंत गोलूच तिकडं काय चाललंय बघा. काय करायला लागलाय? देव बाप्पाला पाणी नाही प्यायचं, देव बाप्पाला पाणी ठेवलंय तिथे प्यायला. सांडल बरं का, रांगोळीत जाईल सगळं पाणी मग. हा थोडंच वत बास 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 बास, सांडलं खाली.
ठेवा तिथं. देव बाप्पाला पाणी प्यायला दिलं वे. आता काय करायचं? छान छान काय करायचं? जे बाप्पाचं छान छान काय करायचं? काय करायचं सांग? छान छान काय करायचं? गोलूचं काय चाललंय काय माहिती. देवाला पाणी देतोय, एकदा देवाचं पाणी घेतोय. तर आता तुम्ही माझं देवघर बघितलं आणि कसं देवघर आहे, म्हणजे कसं सजवलंय मी, ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. कमेंट भरपूर थोड्या येते त्या. तुमच्या कमेंट आल्यानंतर मला लय बरं वाटतं व्हिडिओ पुढचा करायला. तर आता वांगं पण भाजायला लागले, म्हणजे आता थोडा वेळ भाजेल वांगं, तोपर्यंत मी जो किचन कट्ट्यावर जो पसारा पडला ना स्वयंपाकाचा तो आवरून घेते आता. तर ह्यातलं कांदा घालायचा सगळा काढते कांदा. एक तर कांदा महाग झालाय आणि गोले नाचायला लागलाय कांदा. तर आता वांग भाजले, गॅस बंद करते आणि वांग बघा सगळीकडनं भाजलेलं आहे वांग. इथं बाजूला ठेवते, इथं एका बाजूला. आणि हा गॅस जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंत ह्याला काय म्हणजे पुसायचं काय पाणी लावायचं नसते, त्यामुळे मी थोडा वेळ थांबते गॅस पुसायसाठी. आणि गोलूवर चढला शेवटी, तेव्हापासून त्याला चढायचं होतं वर. तर आता काय करते मी, भरीत करण्यासाठी कांदा आणि कोथिंबीर चिरून घेते. वांग पण आता गार झालेलं आहे आणि मी कांदा चिरून घेतलाय भरीत करायला. तर थोडासा कांदा घालणार आहे. तर वांग सोलूया आपण, व्यवस्थित निघते का बघूया आणि मग पुढची प्रोसेस चालू करूया. आता मी भरीत करायची तयारी केलेली आहे. वांग मगाशी सोलून घेतलं, मगाशी नाही केलं भरीत कारण की वांग लय गरम होतं आणि ते बारीक करता आलं नसतं म्हणून नाही केलं मगाशी. तर कोथिंबीर चिरून घेतले, कांदा आणि चटणी मीठ घेतले. तर थोडंसं आपल्याला तेल पण टाकायचं आहे म्हणून. आणि इकडं भात लावलेला आहे आणि किचन कट्टा मी सगळा साफ केला आहे, स्वच्छ केला आहे. आणि गोलूचं काहीतरी मजेच असतंय, काहीतरी ह्याला सारखं होत असतं सारखं. आता भरीत करून घेते मी. हे कुस्करायला लागतात हातानं, चमच्यानं कुस्करून चव लागत नाही भरितासारखी, त्यामुळं हातानं त्याला बारीक करायला लागतं. तर हे पहिला बारीक करून घेते वांगं. आणि वांगं चांगलं निघालं म्हणून बरं, नाही दुसरं वांगं पण माझं किडकं निघणार होतं मला माहित होतं आधीच, पण हे चांगलं निघालं. आज हे जर वांगं नसतं चांगलं निघालं तर मग आज नैवेद्य दाखवायला मिळालं नसता देवाला. देवाचीच कृपा म्हणायचं, वांगं चांगलं निघालं. तर आता हे बारीक झालंय वांगं, मी याच्यामध्ये एक नाही कांदा टाकते आणि कोथिंबीर सगळं मिक्स करून एकत्र आपल्याला करायला आहे शेवटी, त्यामुळं टाकते एकत्र सगळं आता. आणि चटणी मीठ.
आणि थोडंसं तेल पण टाकून घेते आणि आता चांगलं मिक्स करूया. वांग्याचं भरीत तर झाले, भाकरी पण मगाशीच करून घेतलेली आहे. तर फक्त भात राहिला एक व्हायचा. तर भात झाला की आपण नैवेद्य दाखवून घेऊया. काय होय, मग नको घालू पॅन्ट, दुसरी घाल. मला म्हणतोय माझी पॅन्ट ओली झाली नको. मी मग म्हणलं नको घालू पॅन्ट. सारखा किती वेळा पॅन्ट काढायची आणि घालायची याला. तर तूप लावते वाटीला आणि मग भात काढते त्यात. गरम आहे लई. नैवेद्याचं ताट तयार आहे, तर आपण देवाला नैवेद्य दाखवून घेऊया. काय आणि गोलू आमचा इथं बसलेला आहे आधीच येऊन.
आता पुढे.
मागं सरतो जरा, चाकू देते तुला. पाठीमागं सरक. चाकू का कात्रे पाहिजे त्याला. आता काय ते कागद काढायचा आहे. तर आता नैवेद्य दाखवायचे ते उदबत्ती लाव्या देवाला, उदबत्ती ओवळूया. तर आता देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आता वाजलेत 11:30. तर अभिजीला आणायची वेळ झालेली आहे शाळेतून. तर मी शाळेत आणायला जाणार आहे आता आणि आल्यानंतर जेवण करणार. तर व्हिडिओ थांबायची पण वेळ आली आता. तर इथंच व्हिडिओ थांबवते आजचा. तर माझा आजचा कसा करतोय बघितलं का? बोलायला आले की
मी पण जाणार.
गोलू पण येणार आहे माझ्या बरोबर. तर तुम्हाला माझा मॉर्निंग ब्लॉग आज कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय काय.